अखंडित वीज पुरवठ्यासह ग्राहकांना सर्वोत्तम सेवा द्या, तसेच वीज चोरी रोखण्यासह महसूल वाढीकडेही लक्ष द्या, असे निर्देश महावितरणाचे संचालक अरविंद भादीकर यांनी दिले आहेत.
संत एकनाथ रंगमंदिरात झालेल्या महावितरणच्या छत्रपती संभाजीनगर शहर मंडळातील अधिकारी कर्मचारी तसेच तंत्रज्ञानाच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी प्रभारी सहव्यवस्थापकीय संचालक धनंजय औंढेकर, मुख्य अभियंता पवनकुमार कचोट, अधीक्षक अभियंता मनीष ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. संचालक भादीकर म्हणाले की अत्यावश्यक सेवा क्षेत्रात आपण कार्यरत असून वीज ग्राहकांना अखंडित वीज सेवा देणे ही आपली महत्त्वाची जबाबदारी आहे. वीज पुरवठा खंडित झाला की अभियंते कर्मचारी बिघाड दुरुस्त करतात, मात्र बिघाडच होऊ नये या दृष्टीने नियोजन करून संपूर्ण कार्यक्षमतेने प्रयत्न राहावे. शहरात वीज गळतीचं प्रमाण चिंताजनक आहे. यावर सर्व कर्मचाऱ्यांनी आत्मपरीक्षण करून वीज चोरी रोखण्यासाठी धडक मोहिमा राबवा. ना ग्राहकांनी वापरलेल्या प्रत्येक युनिटच्या बिलाची वसुली होणे आवश्यक आहे. त्यावरच महावितरणचा डोलारा उभा आहे. त्यामुळे वीज बिल थकबाकी वसुलीकडे गांभीर्याने लक्ष द्या, असे निर्देश त्यांनी दिले. सर्व तंत्रज्ञांनी सुरक्षेची खबरदारी घेऊनच विद्युत यंत्रणेवर काम करावे. शून्य विद्युत अपघात हे आपले ध्येय असायला हवं. महावितरणचे सर्वच तंत्रज्ञ सक्षम आहेत, त्यामुळे सर्वांनी सुरळीत वीज पुरवठा, उत्कृष्ट ग्राहक सेवा आणि महसूल वाढ ही त्रिसूत्री अवलंबावी, असे आवाहन त्यांनी केलंय.